काय आहे?
जळगाव नाक्यावरती भुसावळमध्ये इथे एक पानटपरी आहे. त्या पानटपरीवर साधारण 8:30 वाजेच्या, संध्याकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान चार इसम आलेले होते. त्यांनी तोंड बांधलेलं होतं, त्याच्यामुळं प्रथमदर्शनी रॉबरीच्या उद्देशानंच ते आलेले आहेत असं दिसत आहे. त्याच्यातल्या एकाने अवैध शस्त्र दाखवून पानटपरीवर त्याच्याकडून काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्यातले उल्हास पाटील जे आहेत त्यांनी प्रतिकार केलेला आहे आणि प्रतिकार करत असताना त्यांनी प्रतिकार केल्यामुळं ते जे हल्लेखोर आहेत ते पळून गेले. पळून जाताना त्यांनी फायर केला होता अवैध शस्त्रामधून एक गोळी. ती गोळी त्यांच्या खांद्याजवळ लागलेली आहे. ते जखमी आहेत. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपण आता त्यांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करत आहोत पोलीस स्टेशनला आणि पुढचा तपास सुरू आहे. तपासात आपलं जे टीम आहे, तर स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि पोलीस स्टेशन्सच्या तीन टीम आपण तयार केलेल्या आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं आरोपीबद्दल माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत आहेत.
बरं सर.